करते. तर तुम्हाला माझ्या बाजूला मंदिर दिसतच असेल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर तुम्ही अगदी बरोबर ओळखलेलं आहे. खरं तर मी आज मम्मीसाठी देवघर घेण्यासाठी आली होती. तर असंच फिरता फिरता मला हे शॉप भेटलं ज्याचं नाव आहे साईनाथ ट्रेडर्स. तर खरंच यांच्याकडे खूप अप्रतिम असे देवघर आहेत, सगळ्या प्रकारचे देवघर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप स्वस्त आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जिथे कुठे याची डिलिव्हरी पाहिजे असेल ती सुद्धा ते तिथे देतात. तर चला मी आता तुम्हाला सगळे देवघर आणि त्यांची प्राइस दाखवणार आहे. तर आपण आजच्या व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओची उपयोग होईल. चला तर मग अधिक वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. सो आता आपण या दुकानातले जे मेन दादा आहेत त्यांच्याकडून सगळी माहिती जाणून घेऊया या सगळ्या मंदिरांबद्दल. तर दादा, शॉपचं नाव काय आहे?
शॉप का नाम साईनाथ ट्रेडर्स है. ये furniture market proper Union Bank के बाजू में है और ये शॉप हम लोग ये बिजनेस में 15 इयर्स से ऊपर ही है. पहले डैड थे और अभी मैं, डैड और मैं दोनों हैं. मंदिर में बेसिकली आपको सब टाइप्स के मिल जाएंगे, वुडन से लेके एक्रेलिक, मार्बल मंदिर, Korean acrylic, particle board, everything. जैसा भी आपको फोटो रहेगा, जैसा भी कस्टमाइजेशन, जो साइज चाहिए सब मिल जाएगा. और हमारा डायरेक्ट मैन्युफैक्चरिंग है, हम लोग थर्ड पार्टी से माल नहीं लेते हैं, डायरेक्ट.
ओके, और अगर हमारे कुछ सब्सक्राइबर वगैरह आएंगे तो आप उनको मतलब चार्जेस जो आपके फिक्स है या कुछ कम ज़्यादा करके दे सकते हैं?
जो भी हमारे टैक्स लगे हुए हैं वहाँ उस पर जो भी डिस्काउंट रहेगा डिस्काउंट रहेगा, फिक्स प्राइस नहीं है. और जो भी हमारा नॉमिनल प्रॉफिट पे रहता है, because हमको सेल ज़्यादा चाहिए होती है, तो मैन्युफैक्चरिंग भी और कारीगर भी हमारे पास डायरेक्ट उतने ही हैं, तो हमको उनको काम भी नहीं देना रहता, तो हम लोग को प्रॉफिट ज़्यादा नहीं मिलता, नहीं तो फिर कारीगरों को काम नहीं दे पाएंगे.
तर तुम्ही इथे आलात, तुम्हाला असं नाही की फिक्स प्राईज आहे याच प्राईजमध्ये मंदिर भेटेल, तुम्हाला कमी जास्त सुद्धा करून मिळेल, कारण खूप सुंदर आणि एकदम होलसेल प्राईजमध्ये सगळे मंदिर इथे अवेलेबल आहेत. तर आता आपण एक एक करून सगळ्या मंदिरांचे प्रकार आणि कोणकोणत्या टाईपचे मंदिर आहेत ते सगळं आपण बघून घेऊया. सो आपण आता यांना हे कोणतं मटेरियल आहे, याची साईज काय आहे, प्राईस काय आहे, हे सगळं विचारूया. तो ये कौन सा मटेरियल है?
और ये पूरा मंदिर जो है ये पूरा इंडियन प्लाई में जो हमारे घर पे फर्नीचर बनता है उसका है और उसके ऊपर एक्रेलिक है, सनमाइका है और इंडियन पूरा प्लाई से है. और इसका डायमेंशन ये 2 फुट का मंदिर है चौड़ाई में और हाइट में इसका जो मंदिर का हाइट आएगा ये 6 फीट रहेगा. और इसका जो इनर स्पेस है ये 15 इंच का स्पेस है और इसमें 2 ड्रॉवर्स मिलते हैं, राइटिंग का ट्रे आता है और नीचे 2 कबर्ड टाइप रहता है स्टोरेज के लिए. ये प्रॉपर इंडियन जो अपना घर पे फर्नीचर यूज़ होता है ना, प्लाई का 18 mm का कमर्शियल प्लाई जिसको बोलते हैं, ये वो है वाटरप्रूफ और उसके ऊपर पूरा एक्रेलिक है और लाइट वाइट अंदर फिटिंग्स आता है. इसका रेंज एक कस्टमर मतलब ऑर्डर से बनता है और रेडी मंदिर जो रहते हैं ये स्क्वायर फुट से जाता है, तो एक अराउंड इसका 20, 25,000, 30,000 की रेंज रहती है. ये थोड़ा हैवी रहता है.
सो मटेरियलमध्ये अजून एक मंदिर आहे, तर याची साईज आणि प्राइस काय हे आपण विचारूया.
ये भी इसका मटेरियल वही है, सिर्फ इसमें दो पूरे पिलर्स हैं एक्रेलिक के और इसका हाइट रहेगा 2 फुट का मंदिर है और 4.5 फुट का हाइट है. ये एक 30,000 का रेंज है. इसका कॉस्ट एक्स्ट्रा ज़्यादा क्यों है? Because of ये पिलर्स पूरा एक्रेलिक के हैं.
सो ॲक्रेलिक आणि पार्टिकल प्लाय या मटेरियलमध्ये यांच्याकडे विथ स्टोरेज असणारे अजून इथे मंदिर अवेलेबल आहेत. तर यांच्या पण प्राईस जरा कॉस्टली आहेत, कारण हे सध्या ट्रेंडिंग आहेत मंदिर. पण खरंच बाकीपेक्षा जर पूर्ण तुम्ही उल्हासनगर फिराल ना, त्यापेक्षा खरंच इथे प्राईस खूप रिझनेबल आहेत आणि एवढ्या छान एवढ्या व्हरायटी बघायला मिळतील ना तुम्हाला, खरंच खूप सुंदर आहेत, विथ डोअर, विदाऊट डोअर. आणि जे काम केलेलं आहे ना, फिनिशिंग एक नंबर आहे, खरंच खूप सुंदर. आणि लाईट्स वगैरे जे आतमध्ये बसवलेले आहेत अगदी प्रसन्न आणि फ्रेश, एकदम रिफ्लेक्टिंग वाटतात सगळ्या लाईट्स वगैरे मंदिरांमध्ये. खूपच सुंदर असं काम केलेलं आहे. सगळे मंदिरं जे आहेत ते 15 ते 20 हजाराच्या रेंजमध्ये आहेत, कमी जास्त होऊ शकतात. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा तुम्हाला जर कुठलं आवडत असेल तर. सो आपण आता ॲक्रेलिकचे बघितले, थोडे हाय रेट आहेत पण खरंच खूप सुंदर आहेत ते सुद्धा मंदिर. तर आता आपण वुडनचे मंदिर बघूयात, जसं माझं मंदिर आहे त्याच मटेरियलमधले, तर त्याची प्राईस काय आहे, साईज काय आहे आणि कसे पॅटर्न आहे ते आता आपण सगळे बघणार आहोत.
ये 1.25 फीट का मंदिर है, 15 इंच. तो ये बेसिकली ये पूरा टीक वुड से बना हुआ है. इसकी स्टार्टिंग रेंज 1000 से आती है, फिर जैसे जैसे मॉडल के ऊपर डिपेंड करता है. तो ये पूरे जो 10 स्टार्टिंग के,
बघू शकता खूप वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत. प्रत्येकाची साईज वेगळी आहे, 1000पासून सुरुवात आहे. सो आपण लहान साईज बघितली, त्याच्यातलीच आता थोडी मोठी साईज आहे आणि खरंच सुंदर मंदिर आहेत, एकदम वुडनचेच आहेत. त्याची पण 1500 2000 पासून स्टार्टिंग आहेत. साईज तुम्ही बघू शकता. आपण दादांना विचारूया साईज काय याची?
ये 18 इंच का मंदिर है, 1.5 फुट.
अच्छा, 18 इंचाचे मंदिर आहे, 1.5 फुटाचे, 1500 पासून स्टार्टिंग आहे, 1500 ते 2000. तुम्हाला पाहिजे तर कमी जास्त इथे होऊन जातील आरामात, पण खरंच खूप सुंदर मंदिर आहे. और जो लकडी यूज की वो कोणती है?
ये लकड़ी पूरी टीक वुड है, प्रॉपर 100% टीक वुड है. और लकड़ी का भी जो रहेगा 5 इयर्स का गारंटी रहता है, कीड़ा पाउडर नहीं लगेगा. अगर कीड़ा पाउडर लगता है तो हम उसको रिप्लेस भी कर सकते हैं या रिपेयर, जैसे कस्टमर मानते हैं. तो रिप्लेस का भी ऑप्शन है, रिपेयर का भी ऑप्शन है, पर लगता नहीं है.
सो आपण त्या दादांना विचारलं, त्यांनी सांगितलं की टीकवूडपासून बनवलेलं आहे पूर्ण मंदिर. हे 5 वर्षाची गॅरंटी याच्यासोबत आपल्याला, 5 वर्षाला काहीच होणार नाही, पावडर वगैरे पडत नाही त्याची, किंवा जे काही किडे वगैरे लागतात, वाळवी लागते, तसं सुद्धा काही होणार नाही. आणि झालं तरी ते रिप्लेस किंवा रिपेअर करून देऊ शकतात, तर त्याचं पण आपल्याला टेन्शन नाही आहे, ते सुद्धा आपल्याला रिप्लेस करून मिळणार आहे. खरंच एवढ्या कमी प्राईसमध्ये कुठेच हे सगळे अवेलेबल होत नाही, रिप्लेसमेंट म्हणा किंवा रिपेअर म्हणा. तुम्ही सगळे मंदिरं नक्की बघा, नक्की या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करा.
सो वुडनच्याच मटेरियलमधलं पण खूप हटके आणि एकदम सुंदर मंदिर मला इथे दिसलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचं खूप छान कार्विंग केलेलं आहे याच्यावरती आणि याचे स्टेप्स अतिशय सुंदर आहेत. साईडने असे याला दोन्ही साईडने असे हे ब्रॅकेट्स दिलेले आहेत आणि 3 स्टेप्सच आहे हे. हे पण इथे बघा किती सुंदर आहे. आपण इथे स्टेप्स दिलेले आहेत. इथे आपण जे अगरबत्ती वगैरे ठेवतो त्याच्यासाठी फळी दिलेली आहे आणि साईडने ड्रॉवर्स दिले आहेत 2. सिम्पल आहे, छोटी साईज आहे पण खूप सुंदर आहे. याची रेंज साधारण 7,000 आहे पण कमी जास्त होईल. स्टार्टिंग कितने से भैया?
ये स्टार्टिंग सब 5000 की स्टार्टिंग है।
5,000पासून स्टार्टिंग आहे याची. खरंच 5,000मध्ये इतकं सुंदर आणि ते पण एवढं छान लाकडी मंदिर खरंच मिळणार नाही कुठे. अतिशय सुंदर कार्विंग आहे याच्यावरती. 5,000 स्टार्टिंगपासून असे सागाचं किती सुंदर मंदिर आहे बघा. 1.5 फूट आहे याची साईज आणि स्टार्टिंग 5,000च आहे. त्याचबरोबर हे 2 फुटाचं आहे. हे पण पूर्ण प्युअर सागाचं आहे. जे बैठे मंदिर असतात विदाऊट कपाटवाले तर तसं हे आहे. त्याला पण इथे अशी फळी येईल आणि साईडने असे मोठे स्पेशल 2 ड्रॉवर दिलेले आहेत. हे दोन साईडने गजलक्ष्मी आहे, तिथे बेल आहे आणि एकदम स्पेशियस आहे. हे पण 2 फुटाचं आहे, पूर्ण प्युअरली सागाचं आहे. त्याचबरोबर हे पण इथे आलेले आहेत. हे पण किती सुंदर आहे बघा. हे कुठलं आहे?
ये 2 फुट का मंदिर है, नीचे पूरा पूरा अक्खा हाथी लगा हुआ है और इसकी कॉस्टिंग जाएगी 10 to 11,000 जाएगा। प्रॉपर पूरा टीक वुड यूज़ किया हुआ है और इसका अंदर का इनर स्पेस भी बहुत ज़्यादा है और कार्विंग्स थोड़े हैवी किए हुए हैं।
याच्यावरचं तुम्ही जे कार्विंग केलेलं ते बघू शकता, अतिशय सुंदर आहे. वरती इथे असा गरुड आहे. त्याच्यानंतर हे पूर्ण जे दोन्ही खांब आहेत ते पूर्ण हत्तीवरती आहेत. 3 स्टेप आहेत, खूप स्पेशियस आहे आतमध्ये. पूर्ण प्युअरली सागाचं आहे. तुम्ही आता कलर पण बघू शकता, खूप सुंदर कलर आहे, एकदम प्रसन्न आणि फ्रेश वाटतंय. त्याचबरोबर खाली असं ड्रॉवर सुद्धा आहे याला, त्याच्यात आपण आपलं स्टोरेज ठेवू शकतो. हे पण बैठं मंदिर आहे विदाऊट स्टोरेजवालं, पण खूप सुंदर अशी कार्विंग केलेली आहे याच्यावरती. तुम्ही हे मंदिर बघू शकता, 2.5 फुटाचं मंदिर आहे, 10,000पासून स्टार्टिंग आहे. त्याचबरोबर जर खाली जे मोठं स्टोरेज आहे तसं पण जर तुम्हाला कस्टमाइज करून हवं असेल तर तसं सुद्धा ते मिळेल. तर 10,000पासून स्टार्टिंग आणि खरंच खूप सुंदर कार्विंग केलेलं आहे, असं तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. त्याचसारखे हे अजून दुसरे मंदिर पण आहेत ज्याची 3 फुटापर्यंत साईज आहे आणि हे सुद्धा 10 ते 12 हजारापासून याची स्टार्टिंग आहे. तर कमी जास्त होऊन जाणार, असं काही नाही की फिक्स प्राईस आहे. तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. शीसमचे मंदिर बघता बघताच माझी नजर या मंदिरावर गेली. इतकं सुंदर मंदिर आहे, खरंच मी शपथ सांगते, याआधी मी असं मंदिर कुठेच बघितलं नव्हतं. प्युअरली जे सागाचं असतं शिसमचं हे मंदिर आहे, खूप स्पेशियस आहे. खाली असे ड्रॉवर दिलेले आहेत आणि जे खाली स्टोरेज असतं तिथे असे डोअर दिलेले आहेत. तुम्ही याच्यावरचं कार्विंग बघू शकता, सुंदर कार्विंग केलेलं आहे आणि फिनिशिंग अतिशय सुंदर आहे याची. खूप छान असं मंदिर आहे. तर याची आपण प्राइस आणि डिटेलिंग दादांना विचारून घेऊया किती आहे.
ये जो मंदिर है ये प्रॉपर टीक वुड है, प्रॉपर जो हाई फाई टीक बोलते हैं, जिसको बर्मा बोलते हैं, तांजानिया बोलते हैं, ये वो मंदिर है। इसमें जो मटेरियल यूज़ किया हुआ है ये बर्मा साग है और इसका ऑल्टरनेटिव आता है सीसम आता है। तो ये सब नहीं, प्योरली अगर आपके पास कोई फ़ोटो है 100% डिटो सेम मंदिर हमारे पास मिल जाता है। इसका थोड़ा रेंज ज़्यादा रहता है, 30,000 50,000, जैसे मंदिर के ऊपर प्योरली डिपेंड रहता है। और जो आप ऑनलाइन देखते हैं वो उससे हम लोग ऑनलाइन के रेट से आपको बहुत फ़ायदा करके देंगे। और दूसरी चीज़, इसमें जो डिलीवरी पीरियड रहता है, तो ये डिलीवरी पीरियड में एक 15 से 20 डेज़ का हमको टाइम लगता है, because इसमें बहुत बारीक बारीक सा काम है और प्रॉपर देना पड़ता है। सो बेसिकली ये जो वुड है ये बर्मा है, साग में बर्मा आता है और जिसको तांजानिया भी बोलते हैं, तो दो क्वालिटीज़ आती है। जैसा भी आपके पास फोटो है, जो मेजरमेंट्स है, सब प्रॉपर 100% हो जाएगा, सेम डिट्टो 100% सेम। ये एक हमारी स्पेशलिटी है। और बाकी ये पूरे मंदिर आपको पूरे उल्हासनगर के मार्केट में मेरे अलावा कहाँ पे नहीं मिलेगा। और ये भी हमारा डायरेक्ट मैन्युफैक्चरिंग खुद का।
सो वुडनमध्येच खाली ज्याला स्टोरेज असतं, जसं सेम माझं मंदिर आहे त्याच टाईपचे इथे अजूनसुद्धा मंदिर आहे आणि खरंच खूप नवीन एकदम छान कार्विंगमध्ये अवेलेबल झालेले आहेत. आत्ता तुम्ही बघू शकता वरती सुंदर असं मोर आहे या मंदिराला, त्याचबरोबर खाली पूर्ण कलरसुद्धा वेगळा आहे आणि साईडचं जे फिनिशिंग आहे ते पण अतिशय सुंदर आहे. माझंही त्याच टाईपमधलं आहे, साईज पण एवढीच तीच आहे, पण जी कार्विंग केलेली ती अतिशय सुंदर आहे. हे सेकंड मंदिर आहे ते तसंच आहे थोडंफार. हे आहेत, हे पण त्यातलंच आहे, याची थोडी साईज मोठी आहे. हे पण तुम्हाला 10,000पासून नॉर्मल स्टार्ट होतील आणि खरंच एवढ्या कमी रेंजमध्ये पूर्ण उल्हासनगरमध्ये दुसरीकडे कुठेच नाही आहे. आणि हे जे लाकूड यूज केलेलं आहे यांनी ते पूर्ण ओरिजिनल सागाचं लाकूड आहे, त्याच्यामुळे कीड लागण्याचा किंवा खराब होण्याचा अजिबात प्रश्नच येत नाही. त्याच्यानंतर हे बघा, हे बैठे आहेत मंदिरं जे आपण आधी बघितले त्याच पद्धतीचे आहेत. हे पण नॉर्मल 2,500 ते 3,000पासून स्टार्ट होतील.
नीलेश, इधर इनको ही बोला.
बस बस. वुडनमध्ये 2 बाय 4चं हे मंदिर आहे, 3 पायऱ्या आहेत, अतिशय स्पेशियस आहे आणि पूर्ण खाली असे 4 ड्रॉवर्स दिलेले आहेत याला स्टोरेज म्हणून. हे बघा असे ओपन होतात हे आणि ही फळी पण दिलेली इथे आपण सामानवरती ठेवू शकतो, आरतीचं ताट वगैरे. हे पण अतिशय सुंदर वाटलं मला मंदिर. त्याचबरोबर ह्याच पद्धतीचे थोडे साईजने मोठे असे, हे पण 2 बाय 4चंच आहे, त्याच पद्धतीचं आहे, थोडं कलरमध्ये चेंज आहे, ओरिजिनल सागाचंच आहेत हे पण. आणि हे पूर्ण बैठं आहे, ज्यांचं अतिशय मोठं देवघर असतं, पूर्ण सेपरेट रूम असतो, त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आहे. पूर्ण तुम्ही बघू शकता, अशी खाली फळी दिलेली याला सुद्धा, खाली ड्रॉवर आहे आणि पूर्ण बैठं आहे मंदिर. खूप सुंदर कार्विंग केलेलं आहे याच्यावरती, हे असे पूर्ण मोर आहेत वरती. तो विथ स्टोरेजमध्ये हे पण हे 2 बाय 5.5 फूट आहे, लाकडीच आहे पूर्ण, जसं माझं मंदिर आहे तसं. खाली स्टोरेज आहे, याला पण स्पेशल स्टोरेज दिलेलं आहे, हे ड्रॉवर दिले आणि खाली मोठे असे स्टोरेज बॉक्स आहेत हे.
मध्ये अशी फळी पण आहे, दोन कप्प्यांमध्ये हे पूर्ण सॅग्रिगेट करून ठेवू शकतो आपण. शुभ लाभ दिलेले आहेत तिथे साईडने. हे दोन गजलक्ष्मी आहेत, 3 स्टेप्स आहेत आणि खरंच स्पेशियस आहे हे पण. आणि याच पॅटर्नमध्ये हे 2.5 बाय 5.5 फूट आहे. ही साईज नॉर्मली कुठे अवेलेबल होत नाही, असे मंदिर कस्टमाइज करून घेतले जातात, पण यांच्याकडे ती सुद्धा साईज अवेलेबल आहे. तर याची प्राईस साधारण आहे,
12-15.
हे पण 12,000पासून तुम्हाला स्टार्ट होईल. आणि खरंच या रेंटमध्ये तुम्हाला पूर्ण उल्हासनगरमध्ये दुसरीकडे कुठेच मिळणार नाही एवढ्या स्वस्त प्राईसमध्ये. कारण छोटे छोटे मंदिरांच्या प्राईससुद्धा नॉर्मली 12,000 15,000पासून स्टार्ट होतात. तुम्ही आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, भरपूर जणांना ते व्हिडिओमध्ये कॉस्टली वाटलं होतं, पण या शॉपमध्ये खरंच इतके मोठे मोठे आणि सुंदर पूर्ण प्युअरली सागाचे मंदिरसुद्धा 12,000 13,000पासून स्टार्टिंग आहे. मंदिर आहेत MDFमध्ये बनवलेले आहेत, खूप सुंदर आहेत, अतिशय स्पेशियस आहे. याची साईज आहे 2.5 बाय 5 फूट. याला पण साईडने बघा अशा या फळ्या दिलेल्या आहेत वरती आपल्याला नैवेद्याचं ताट वगैरे ठेवण्यासाठी. त्याचबरोबर दोन असे स्पेशल ड्रॉवर आहेत आणि खाली पण पूर्ण स्टोरेज दिलेला आहे दोन कप्प्यांमध्ये. त्याच्यामध्येच लहान साईज सुद्धा आहे, दिसायला अतिशय सुंदर दिसतात. हे पण पूर्ण ब्राऊन कलरमध्ये आहेत मंदिर. हे पण सेम आहे, याची साईज आहे 2 बाय 5 फूट. त्याच्यामध्येच हे लहान साईज आहे, याची साईज पण आहे 2 बाय 4 आहे, हे 2 बाय 4 फुटाचं आहे.
2 बाय 4.
खूप सुंदर वाटतात हे पण, पूर्ण ब्राऊन फिनिशिंगमध्ये आहेत. विदाऊट स्टोरेजवाले. हे बघा डोअरवालं किती सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर असा ऑथेंटिक लुक आहे याचा. असे पूर्ण बेल्स दिलेत साईडने, असे डोअर दिलेत. बैठं मंदिर आहे हे, ज्याला स्टोरेज नाही आहे. तर अगदी 2,500पासून सुरुवात आहे. खरंच 2,500मध्ये तुम्हाला कुठेच मंदिर असे मिळणार नाहीत बघायला. म्हणजे भरपूर सबस्क्रायबर आहेत जे बैठकीला वगैरे जातात, स्वामी समर्थांचं करतात, जय जय रघुवीर समर्थांचं करतात, तर त्यांच्यासाठी बेस्ट आहेत.
सो ॲक्रेलिकमध्येच हे जय जय रघुवीर समर्थ लिहिलेलं मंदिर आहे. तर जे पण बैठकीला वगैरे जातात त्यांच्या घरी अशा प्रकारचे मंदिर असतात किंवा ते पसंत करतात अशी मंदिरं घेणं.
ॲक्रेलिकचे आहेत हे मंदिर. इथे बघा अशी मस्त काचेची प्लेट दिलेली आहे आणि खाली असे ड्रॉवर आहेत याला सुद्धा, आणि खरंच खूप सुंदर आहे.
तर या मंदिराची किंमत आहे 5,500 रुपये. हे पूर्ण ॲक्रेलिकमध्ये आहे विथ लाईट आणि पूर्ण असे शायनी आहे.
5,500 याची प्राइस आहे. त्याच मटेरियलमध्ये सेम खाली एक मंदिर आहे, त्याच्यावरती सुद्धा इथे जय जय रघुवीर समर्थ लिहिलेलं आहे.
हे वरती श्री आहे, ऑरेंज आणि व्हाईट या कॉम्बिनेशनमध्ये आहे. तसेच सेम जय जय रघुवीर समर्थ लिहिलेलं अजून एक प्रकारचं मंदिर इथे खाली आहे, पण याची प्राईस 6,500 रुपये आहे.
खाली दोन ड्रॉवर दिलेत आणि मध्ये एक फळी आहे. याची प्राइस 6,500 आहे.
दोन्ही साईडने याला ड्रॉवर्स दिलेले आहेत आणि वरती अशा प्रकारे श्री वगैरे लिहिलेलं आहे.
तर असेच अजून आणखी सुद्धा इथे मटेरियल आपल्याला बघायला मिळते. ॲक्रेलिकमधले लहान मंदिरपासून ते मोठ्यापर्यंत साईज अवेलेबल आहेत.
तर ऑरेंज आणि व्हाईट या कॉम्बिनेशनमध्येच आहेत. तर तसेच ॲक्रेलिकमध्ये अजून वेगवेगळ्या साईजचे मंदिर पण इथे अवेलेबल होते.
2,500पासून सुरुवात आहे, कमी जास्त होऊ शकतात. तुम्ही नक्की व्हिजिट करा. तर ज्यांचे पण स्टोअर असतात, लहान शॉप्स असतात, तर त्यांना दुकानांमध्ये वगैरे असे लहान साईजचे मंदिरं लागतात किंवा घरी पण ज्यांचे देव सासू सासऱ्यांकडे वगैरे असतात, तर ते सुद्धा घरी लहान मंदिर अशा प्रकारे घेऊ शकतात.
जसं की आपलं छोटं शॉप वगैरे असेल किंवा आपल्या धंद्याच्या ठिकाणी पण आपण देवाचं मंदिर ठेवतो, तिथे ठेवण्यासाठी हे बेस्ट ॲक्रेलिकचे मंदिर आहेत. प्राईस पण अगदी रिझनेबल आहेत. अगदी 1000-1500पासून याची सुरुवात होते आणि दिसायला इतके सुंदर दिसतात, खूप ॲट्रॅक्टिव्ह वाटतात हे मंदिरं आपण ठेवल्यानंतर आपल्या शॉपमध्ये म्हणा किंवा जे असं वेगळे राहत असतात, लांब असतात घरापासून, तर ते पण स्वतःचं मंदिर असं छोटं घेतात, तर त्याच्यासाठी पण हे खूप बेस्ट आहे.
ॲक्रेलिकमधले मागे ओमचं असतं वर्क केलेलं आणि पूर्ण लाईट वगैरे लावलेली आहे. त्या टाईपमधले अजून भरपूर इथे मंदिर अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे इथे डोअरवाले तुम्ही बघू शकता, त्याला असं डोअर आहे आणि कळस सुद्धा आहे. तुम्हाला हवं असल्यास कळस घ्या, नसेल तर नाही घेतला तरी चालतो.
बघा याच्यामध्ये डोअरसुद्धा अवेलेबल आहेत. असे ॲक्रेलिक मंदिरांमध्ये सुंदर वाटतात, एकदम शायनी आणि गोल्डन व्हाईट अतिशय बेस्ट कॉम्बिनेशनमध्ये तिथे अवेलेबल होते.
डोअर्समध्ये इथे दोन मोठ्या साईज अवेलेबल आहेत आणि हे सगळे 2,500 ते 3,000पासूनच आहेत सगळे स्टार्टिंग रेंज, या कमी जास्त होऊन जाईल.
त्यानंतर हे ॲक्रेलिकमधलेच आहेत, पण हे विदाऊट स्टोरेजवाले आहेत. म्हणजे जे बैठे मंदिरं असतात त्याला खाली स्टोरेज बॉक्स नसतो, त्या प्रकारचे आहेत. हे उंच आहेत बऱ्यापैकी, परंतु फक्त बैठे आहेत, त्याला स्टोरेज नाही, खाली फक्त ड्रॉवर्स येतील.
ठीक है, डिस्क्रिप्शन में आपका आपका वही
तर त्या प्रकारचे अजूनसुद्धा इथे मंदिर अवेलेबल होते.
मी एक नॉर्मल ग्लान्स तुम्हाला देते, तुम्हाला आयडिया येईल. तुम्ही बघू शकता इथे ॲक्रेलिकचेच आहेत हे, आतमध्ये लाईट्स वगैरे सगळं आहे, फक्त त्याला खाली ड्रॉवर आहे.
लास्ट टाइम मला खूप इन्क्वायरी आल्या होत्या त्या म्हणजे मार्बलच्या देवघरांसाठी. तर मार्बलचे पण खूप सुंदर असे देवघर इथे अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. गोल्डन पेंटमध्ये खूप सुंदर इथे वर्क केलेलं आहे, आतमध्ये पण स्वस्तिक आहे, साईडने पण खूप छान पेंट केलेलं आहे. त्याचबरोबर खाली याला ड्रॉवर सुद्धा अवेलेबल आहेत. तर हे पण वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. किती सुंदर आहे बघा हे मंदिरवरती ओम गणेशाय नमः लिहिलेलं आहे आणि आतमध्ये किती सुंदर कार्विंग केलेलं आहे तुम्ही बघू शकता. पूर्ण डायमंड वर्क आहे याच्या आतमध्ये आणि प्युअरली व्हाईट जे संगमरवरी मार्बल असतं त्याच्यापासून बनवलेलं मंदिर आहे. साईडला पूर्ण जाळी आणि स्वस्तिक आहेत. त्याचबरोबर जे पुढचं हे मंदिर आहे पण तुम्ही बघू शकता किती सुंदर, जसं रिअलमध्ये मंदिराला जसं कळस केलेला असतो त्याप्रमाणे याच्यावरती पूर्ण कार्विंग केलेलं आहे मार्बलचं. तर वेगवेगळ्या साईजमध्ये इथे मार्बलचे सुद्धा मंदिर आहेत ते अवेलेबल आहेत. तर याची सुद्धा सुरुवात जी आहे ती नॉर्मल आपली 2500 3000पासून सुरुवात आहे. पण जसं तुम्ही साईज घेणार त्यानुसार त्याची प्राईस वाढत जाईल. पण असं इथे नाही आहे की फिक्स प्राईस आहे आणि ह्याच प्राईसला मिळेल. एखादं मंदिर तुम्हाला आवडलं आणि खरंच घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही कमी जास्त करून इथून नक्की घेऊ शकता. सो तुम्ही इथे मूर्त्या बघू शकता. आपण ज्या शोपीससाठी मूर्त्या घेतो त्या पण अतिशय सुंदर आणि छान वर्क केलेल्या मूर्त्या इथे अवेलेबल आहेत. तर देवघरांमध्ये खूप उठून दिसतात, खूप छान कलर काम केलेलं आहे याच्यावरती. स्वामींचीच मूर्ती बघा किती सुंदर आहे आपल्या. त्याचबरोबर हे जे बुद्धाचे स्टॅच्यूज असतात ते खूप छान छान इथे अवेलेबल आहेत. माझ्याकडे एक सुंदर मंदिर मला जे त्यांनी स्वतः कस्टमाइज केलं आहे, जे जशी रिक्वायरमेंट होती त्याप्रमाणे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये असे दोन पार्ट करून घेतले त्यांनी डिवाइड त्यांच्या गरजेनुसार. तर हे पण खूप सुंदर आहे. साईज आहे याची 2 बाय 5 फूट साईज आहे याची.
2 बाय 5.
आणि साईडने अशा दोन्ही पण इकडे नैवेद्याचं ताट वगैरे ठेवायला फळ्या दिलेल्या आहेत आणि खाली असे स्पेशल स्टोरेजचे ड्रॉवर दिलेले आहेत. तर हे पण तुम्ही आपल्याला जसं पाहिजे त्याप्रमाणे कस्टमाइज करून घेऊ शकतात. तर याला असे डोअर सुद्धा आहेत आणि डोअरवरती पण खूप सुंदर कार्विंग केलेलं आहे. अतिशय स्पेशल आहे हे पण, खूप मोठं असं मंदिर आहे.
देवघरांव्यतिरिक्त मला इथे हे जे आरसे आहेत मिरर ते सुद्धा बघायला मिळाले. खूप सुंदर आणि डिझायनर आरसे होते त्यांच्याकडे अवेलेबल. त्याचबरोबर सिंकच्या वरती आपण जे कॅबिनेट लावतो ज्याला मिरर असतं आणि आतमध्ये आपण वस्तू ठेवू शकतो असं स्टोरेज असतं, तसे कॅबिनेटसुद्धा मला इथे बघायला मिळाले. तर खरंच आरसे पण अगदी कमी प्राईजमध्ये आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत. आपण जर घराचं रिनोव्हेशन वगैरे करत असू किंवा नवीन घराचं प्लॅनिंग करत असाल तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, तुम्हाला हे मिरर्स वगैरे खूप आवडतील. सो आता जे ट्रेंडिंग आहेत, नवीन निघालेत लाईट्सवाले मिरर, तर तुम्ही वरच्या लाईनीत बघू शकता.
सो आपण बघितलं अशा प्रकारे सगळ्या प्रकारचे देवघर आपण बघितलेले आहेत. खूप छान क्वालिटी आहे यांच्याकडे, सुंदर असे कार्विंग केलेले आहेत आणि खरंच प्राईस बघाल ना तुम्ही पूर्ण उल्हासनगरमध्ये मला तरी मी एवढी दुकानं फिरले पण खरंच या प्राईसमध्ये कुठेच मंदिरं अवेलेबल नव्हते. तर या दादांचा नंबर आणि पूर्ण दुकानाचा ॲड्रेस वगैरे मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेल. तुम्ही नक्की दुकानाला व्हिजिट करा, नक्की इथे या, मंदिरं बघा. बघितल्यावरच तुम्हाला त्याची क्वालिटी खरं कळेल. जेव्हा तुम्ही स्वतः प्रत्यक्ष बघाल ते मंदिरं खरंच खूप सुंदर आहेत. तर असा होता आपला आजचा हा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील तर मला व्हिडिओ खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद, बाय आणि श्री स्वामी समर्थ.